नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, बियाणे विक्रीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि याच विक्रीच्या हंगामात सीमावर्ती भागातून राज्यात H T B T या कापाशी बियाण्याने प्रवेश केलेला आहे आणि या बियाण्याची सुद्धा फार मोठ्या प्रमाणात मागणी असल्याचे आपल्याला प्राथमिकरित्या दिसून येते. यावर्षीच्या खरीप हंगामातील सर्वाधिक पेरणीला अद्याप सुरुवात झालेली नाही. सिंचन क्षेत्रात बीटी कपाशी लागवड सुरू झालेली आहे. मात्र यावर्षी कधी नव्हे इतक्या प्रमाणात बाजारपेठेत अवैधरित्या H T B T कापूस बियाणे विक्रीने धुमाकूळ घातला असून या प्रकारामुळे बियाणे उत्पादक कंपन्या आणि विक्रेते कमालीचे चक्रावलेले आहे. तणनाशकाचा वापर, कीड, रोगाचा कमी प्रादुर्भाव अशी कारणे पुढे करीत शेतकरी या बियाण्याची मागणी करीत आहे. या यामुळे बीटी बियाणे उत्पादक कंपन्याचे कापूस बियाणे मोठ्या प्रमाणात विक्रेत्याकडे पडून असल्याचेही दिसून येते. यंदाच्या वर्षात H T B T कापूस बियाण्याची मागणी जबरदस्त वाढलेली असून हे बियाणे छुप्या पद्धतीने विकल्या जात आहे आणि सीमावर्ती भागातून ते राज्यात दरवर्षी प्रवेश करत असतात. बाजारपेठेत या बियाण्याने अक्षरशः धुमाकूळ सु सुरू असून अधिकृत मान्यता नसताना सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणात हे बियाणे खरेदी करत असून विक्रेते आणि बियाणे कंपन्याही या अनपेक्षित मागणीमुळे चक्रावून गेलेल्या आहे. स्थानिक मागणी प्रचंड वाढल्यामुळे या बियाणाचा ओघ महाराष्ट्रात तरी सध्या जास्त दिसून येते. H T B T कापूस बियाणे हे अनधिकृतरित्या राज्यात वे वेगवेगळ्या राज्यातून येतं, विक्रीला मोठ्या प्रमाणात आणल्या जातं. कीड प्रतिकारशक्ती, उत्पादन क्षमता यामुळे शेतकऱ्यामध्ये यांचे आकर्षण वाढलेले आपण पाहू शकतो. या तंत्रज्ञानामुळे शासनाने अद्याप परवानगी दिली नसल्याने कोट्यावधीचा व्यवहार मात्र छुप्या पद्धतीने सर्रासपणे चालू आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जे कापूस उत्पादक जिल्हे आहे त्या जिल्ह्यात या बियाण्याने प्रवेश केलेला आहे. कंपन्याच्या बियाण्याची मागणी कमी होऊन या बियाण्याची मागणी वाढत असल्याचे आपण पाहू शकतो. काही भागामध्ये तर परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की शेतकरी खाजगी मार्गाने मोठ्या किमती देऊन हे बियाणे मिळवत आहे. त्यामुळे अधिकृत विक्रेत्यामध्येही संभ्रमाचे वातावरण असून बियाणे कंपन्यांनी उत्पादन आणि पुरवठ्याचे नियोजन करणे जरा कठीण होऊन बसलेले आहे.